राज्यात Mahayuti चं सरकार आल्यानंतर 100 दिवसाचा धोरणात्मक कार्यक्रम जो आहे तो मुख्यमंत्र्यांनी जाहीर केलेला होता आणि धोरणात्मक कार्यक्रमामध्ये ज्या विभागाने उत्कृष्ट काम केलेलं आहे अशा सर्व 5 विभागांची नावं जे आज मुख्यमंत्र्यांनी घोषित केलेली आहेत. ग्रामविकास विभागाचं देखील नाव आहे आणि ग्रामविकास खात्याचे मंत्री Jaykumar Gore सर आपल्यासोबत आहेत. बाबा, सुरुवातीला अभिनंदन सगळ्याच विभागाचं, कारण चांगलं काम करतात असं मुख्यमंत्र्यांनी शाबासकी दिलेली आहे. कशा पद्धतीने आनंद व्यक्त कराल?
नाही, मुळातच या 100 दिवसाच्या प्रोग्राममध्ये सगळ्यात पहिलं अभिनंदन कुणाचं करायला पाहिजे तर माननीय मुख्यमंत्री महोदयांचं करायला पाहिजे. कारण आपल्या विभागाकडून वेगवेगळ्या विभागाकडून काम कसं करून घ्यावं आणि त्यांना टार्गेट देऊन ते टार्गेट पूर्तीच्या दिशेने त्यांना कामाला कसं लावावं हे एक आदर्शवत उदाहरण मुख्यमंत्री महोदयांनी घालून दिलं. आमचे सगळेच मंत्री असतील, सगळे विभाग असतील, यांना 100 दिवसाचा प्रोग्राम दिला आणि तो पूर्ण करण्यासाठी फक्त प्रोग्राम देऊन मुख्यमंत्री महोदय थांबले नव्हते, ते वारंवार त्याचा आढावा घेतला होता. कोण खातं कुठपर्यंत आलंय, कोणी दिलेल्या उद्दिष्टाच्या कुठं पोहोचला आहे याची माहिती मुख्यमंत्री महोदयांनी घेतलेली होती. आणि त्या अनुषंगानं आज जरी त्याचा निकाल जाहीर झाला असला तर हे कुठलं युद्ध नव्हतं, विकासाची स्पर्धा होती आणि त्यामध्ये पहिले 5 विभाग आले, त्यात ग्रामविकास खातं आलेलं आहे, याचा मला मनापासूनच आनंद तर आहेच. परंतु हे सगळं काम करत असताना माझे राज्यमंत्री असतील, आमचे विभागाचे सचिव एकनाथजी डवले असतील, आमचे सगळे COs असतील, आमचे सगळे BDOs असतील, ग्रामसेवकपासून सगळे कर्मचारी असतील, या सगळ्यांनी प्रचंड मेहनत या 100 दिवसामध्ये घेतलेली आहे. आणि त्याचंच फलित म्हणून आपण बघता की ग्रामविकास खाता चौथ्या नंबरला आहे. माझी तर अपेक्षा पहिल्या नंबरला येण्याचीच असेल, पण शेवटी काम ग्रामविकास खातं जेव्हा काम करतं तेव्हा ग्रामीण भागामध्ये काम करत असतं आणि त्याची व्याप्ती खूप मोठी आहे आणि त्याची कामाची व्याप्ती मोठी असताना परिणाम दिसायला खूप वेळ ग्रामविकास खात्यामध्ये लागतो. पण परिणामकारक काम आपण म्हणाल तर देशाच्या इतिहासामध्ये आपण बघितलं असेल की एका दिवशी 45 दिवसामध्ये एका दिवशी आपण 20 लाख घरांना मंजुरी दिली आणि त्याच दिवशी आपण 10 लाख घरांचा पहिला हप्ता आपण दिला. तो आदरणीय मोदीजींनी जो संकल्प केला सर्वांसाठी घरं, त्या संकल्पातला सगळ्यात मोठा विषय होता. देशाच्या इतिहासामध्ये एका दिवशी 20 लाख घरकुलांना कधी मान्यता मिळाली नव्हती. त्याच दिवशी 10 लाख घरकुलांना पहिला हप्ता तोही कधी आजपर्यंत दिला गेला नव्हता. एवढ्या मोठ्या प्रमाणात काम केलं. आता प्रत्यक्षात घराची कामं चालू झाली, दुसरा हप्ताही वेगानं चालू आहे आणि जवळजवळ 46,000 घरंही पूर्ण झाली. त्यामुळे खूप वेगानं ग्रामविकास खातं काम करते आणि प्रत्येक आघाडीवर करते. त्यामुळं आपण बघत असाल की नक्की येणाऱ्या कालखंडामध्ये ग्रामविकास खातं हे खूप वेगानं काम करेल अशी आणि त्याचा परिणाम आपल्या सगळ्यांना दिसतील. पण खास करून मी पुन्हा एकदा सांगतो की मुख्यमंत्री महोदयांना मी मनापासून धन्यवाद देईन. आणि परवा दिवशी मुख्यमंत्री महोदयांची आमची चर्चा चालू होती तेव्हा मुख्यमंत्री महोदयांनी आमची ग्रामविकास खात्याची कार्यशाळा होती तेव्हा त्यांनी आमचं कौतुक केलंच, काम तुम्ही केलं त्या संदर्भात कौतुक केलं. पण या कौतुक करत असताना 100 दिवसाचा प्रोग्राम संपला म्हणजे तुम्ही सुटला असं धरून चालू नका. मी आता 150 दिवसाचा प्रोग्राम घेऊन येतोय. त्यामुळे मुख्यमंत्री महोदय या 100 दिवसाचं काम संपलं तेव्हा 150 दिवसाचा पुढचा प्रोग्राम घेऊन आता आपल्या सगळ्यांच्या समोर, आमच्या सगळ्यांच्या समोर उद्दिष्ट देत आहेत. म्हणून पुन्हा एकदा मी ग्रामविकास खात्याचा आणि या विभागात आलेल्या सगळ्याच विभागांचं कौतुक करत असताना शेवटी बाकी सगळे राज्यातले विभाग त्यांनी काही काम केलं नाही असं नाही, पण ठीक आहे, याच्यापेक्षा आणखीन कामाची अपेक्षा या निमित्तानं असेल. पण पुन्हा एकदा माननीय मुख्यमंत्री महोदयांना मी मनापासून मुख्यमंत्री महोदयाचं अभिनंदन करेन की मला नाही वाटत की देशाच्या इतिहासामध्ये 100 दिवसामध्ये मुख्यमंत्र्यांनी एवढं काम कुठं राज्यातल्या प्रत्येक विभागाकडून करून घेतलं असेल, त्यांचं कौतुक मनापासून.
खरं तर आवास योजनेमध्ये मोठं काम झालं आहे. आणखी काही असे बुलेट्स काम सांगता येतील बुलेट पॉईंट्समध्ये की हे हे कामं या 100 दिवसामध्ये ग्रामविकास खात्याने केली?
नाही, आम्हाला जी उद्दिष्ट दिलेली होती, मी घरकुलाचा तर एक पहिला विषय झाला, त्यानंतर आम्ही लखपती दिदीचा विषय होता की आम्ही 100 दिवसात किती लखपती दिदी आम्ही वाढवू, 50 लाख लखपती दिदी बनवण्याचं आम्ही उद्दिष्ट ठेवलं, त्या उद्दिष्टापर्यंत पोचलो. आम्ही तीर्थक्षेत्र पर्यटनाचा विषय होता, त्या उद्दिष्टापर्यंत आम्ही पोचलो. जे सगळ्यात महत्त्वाचा जो विषय होता की आमचे सगळे BDOs office, CO office त्याच्या एक सुशासन यावं, लोकांना सुविधा उपलब्ध करून मिळाव्यात आणि त्या ठिकाणचं बिहेवियर अधिकाऱ्यांचं खूप चांगलं असावं लोकांशी, या संदर्भातला विषय होता, तोही आम्ही पुढे नेला. ई ऑफिस चालू करण्यासंदर्भातलं होतं आमचं सगळ्यात पहिलं मंत्रालयातलं ई ऑफिस आमचं ग्रामविकास खात्यानं केलं. आमची जिल्हा परिषद आता ई ऑफिस झालेली आहे आणि आता आम्ही पंचायत समिती स्तरावर ई ऑफिस चालू करायचा आमचा प्रयत्न आहे. त्यामुळं सगळ्या गोष्टी पुढे घेऊन जात असताना ग्रामविकास खात्यानं दिलेला प्रत्येक गोष्ट मला वाटतं 100 दिवसातली आम्ही पूर्ण केलेली आहे.
असं कुठलं काम आहे का जे 100 दिवसात पूर्ण होऊ शकलं नाही, मात्र अजून येणाऱ्या काळामध्ये ते काम आता पूर्ण करायचं आहे, म्हणजे सुरुवात केली त्याची?
काम तर 100 दिवसात दिलं तेवढंच काम नसतं, ह्याच्यापेक्षा खूप मोठं काम असतं, परंतु 100 दिवसात दिलेलं प्रत्येक काम आम्ही पूर्णत्वाला नेलेलं आहे. एखादा विषय निधी उपलब्धतेचा होता की 100 कोटी निधी उपलब्ध व्हायला पाहिजे होता बंजारा समाजाच्या काही आपण स्थळ निर्माण करण्याचा विषय होता आणि त्यासाठी 100 कोटीचा निधी होता यायला पाहिजे होता, तो 69 कोटीचा आला. एवढं एक काम सोडलं तर मला नाही वाटत. आणि दुसरा एक कर प्रणाली सुधारण्याचा एक विषय 100 दिवसातला होता. ती कर प्रणाली सुधारली पाहिजे आणि त्यासाठी ग्रामपंचायती उत्पन्न वाढीचा विषय होता. तो एक विषय आमचा पेंडिंग राहिलेला होता की याचे परिणाम आणि त्याची कुठल्या कुठल्या टप्प्यावर त्या करवाढ आपण करू शकतो याचा विचार आम्ही करण्यामध्ये थोडं कमी पडलो म्हणलं तर वावगं होणार नाही. असं एखादा दुसरा विषय आमचा राहिला तर आम्ही जवळजवळ मला वाटतं प्रत्येक विषय आम्ही संपवला होता.
हे होते ग्रामविकास मंत्री Jaykumar Gore. खरं तर मुख्यमंत्र्यांनी जे 100 दिवसांचा धोरणात्मक कार्यक्रम जाहीर केला, त्या धोरणात्मक कार्यक्रमामध्ये ज्या जे कामं करता येऊ शकले होते ते सगळे कामं त्यांनी केलेले आणि येणाऱ्या दिवसामध्ये कुठले कार्यक्रम करायचे आहेत हे देखील आपल्यासमोर सांगताना सांगितलं आहे. कॅमेरा पर्सन युकालतीसह आफताब शेख, ABP Majha, Solapur.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.